विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई म्हणजेच गट ड पदासाठी दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी भरती आलेली होती आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काल होती, म्हणजेच दहा मे ही शेवटची तारीख होती. आता विद्यार्थ्यांचा वारंवार एकच प्रश्न आहे की या पदांसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये आपण बघणार आहोत. आणि जो नोंदणी व मुद्रांक विभागाचा जो आपण स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवला आहे, नक्की जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहेत. किती फॉर्म आलेले आहेत हे देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण सांगतो. ज्यावेळेस मी या ठिकाणी सहा तारखेला एक फॉर्म भरला होता, सहा तारखेला सॉरी पाच तारखेला एक फॉर्म भरला होता, तर इथं नाव हाईड केलेलं आहे, ईमेल I D hide केलेला आहे. त्यावेळेस या ठिकाणी जो रजिस्ट्रेशन नंबर किती होता तो मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो. तर त्यावेळेस एक मिनिट, इथं बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर पाच तारखेला ज्यावेळेस फॉर्म भरला होता तर या ठिकाणी बघू शकता हा डिजिट हा कॉमन होता, प्रत्येकाच्या मध्ये होता. किती होता तर बघू शकता एकसष्ट सत्तर सर्वांमध्ये हा कॉमन होता. त्याच्यानंतर फॉर्म ज्यावेळेस भरला इथून पुढे आकडे वाढत होते, सत्तावन्न हजार पाचशे सहा एवढे फॉर्म आलेले होते पाच तारखेपर्यंत, परंतु शेवटची तारीख दहा होती. तर काल एक नवीन मी रजिस्ट्रेशन केलेले आहे, तर इथे पुराव्यासहित मी तुम्हाला इथे सर्व माहिती देणार आहे. तर इथं बघू शकता पाच त्रेपन्नला मी फॉर्म भरला होता, त्यावेळेस जो कॉमन डिजिट होता तो आधी किती होता, एकसष्ट सत्तर, एकसष्ट सत्तर होता. तर आता इथं एकसष्ट एकाहत्तर झालेला आहे, कारण तो एक लाखाच्या पुढे फॉर्म गेलेले आहेत. पाच त्रेपन्नपर्यंत किती गेलेले होते तर बघू शकता एक लाख एकोणतीस हजार अकरा, एक लाख एकोणतीस हजार हे एक स पुढचे क्रॉस करा, इथं बघू शकता हे डिवाइड करा. त्याच्यानंतर इथं बघू शकता एक लाख एकोणतीस हजार अकरा एवढे फॉर्म आलेले होते पाच वाजेपर्यंत. फॉर्म भरण्यासाठी बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकत होता. तर आधीप्रमाणे मी तुम्हाला सांगितले होते की या भरतीसाठी एक लाख पन्नास हजारपर्यंत फॉर्म जातील. तर अंदाज पूर्ण या ठिकाणी एक लाख पंचेचाळीस हजार, एक लाख पंचेचाळीस हजार ते एक लाख पन्नास हजाराच्या दरम्यान फॉर्म आलेले आहेत. ज्या मुलांनी अकराच्या नंतर म्हणजेच बारा वाजेच्या दरम्यान फॉर्म भरला असेल किंवा रात्री नऊ वाजेपासून बारा या दरम्यान फॉर्म भरला असेल, त्यांचा जर रजिस्ट्रेशनचा असा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवला पाठवला तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवून सर्व विद्यार्थ्यांना माहीत होईल की किती फॉर्म आलेले आहेत. तर माझा संपूर्ण अंदाजित पाच वाजेपर्यंत एक लाख एकोणतीस हजार फॉर्म आलेले होते, तर अकरा वाजेपर्यंत किंवा बारा वाजेपर्यंत एक लाख पन्नास हजारापर्यंत फॉर्म आलेले असतील. आता राहिला नोट्सचा प्रश्न, नोट्सची संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आता जर विचार केला तर ही चांगल्या लेवलची पोस्ट असल्यामुळे बरेच फॉर्म आलेले आहेत. आता इथं बघू शकता नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये जे परीक्षा होणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. शंभर प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असल्यामुळे एकूण तुम्हाला दोनशे गुणांची ही लेखी परीक्षा द्यायची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला एकूण एकशे पंच्याहत्तर प्लस स्कोअर करणे गरजेचे आहे. आणि ज्या आपल्या I B P S पॅटर्नच्या ज्या नोट्स आहे, मराठी व्याकरण दोनशे पन्नास पानांची पेजेस आहे, इंग्रजी व्याकरण दोनशे पानांची पेजेस आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे सामान्य ज्ञान आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला तीन हजार पाचशे तीन हजार पाचशे प्लस प्रश्न तुम्हाला त्याच्यामध्ये भेटणार आहेत. तीन हजार पाचशे प्लस वन लायनर प्रश्न. त्याच्यानंतर चालू घडामोडी प्रत्येक महिन्याच्या भेटणार आहेत, पाचशे प्लस चालू घडामोडी भेटतील. त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता ज्याप्रमाणे T C S I B P S विचारते त्याच लेवलचे भेटणार आहे. आणि या सर्व नोट्स तुम्हाला अगदी या ठिकाणी कमी किमतीमध्ये भेटणार आहे, ज्याचे तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. सर्व पी डी एफ स्वरूपामध्ये असणार आहे, तुम्ही त्याचे झेरॉक्स काढू शकता. जर तुम्हाला या नोट्स घ्यायच्या असतील तर या ठिकाणी तुम्हाला नंबर देत आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. या नोट्सची किंमत सर्व विषयांची जर बघितलं तर साडेसातशे प्लस आहे, परंतु आपल्या ऑफरमध्ये फक्त या ठिकाणी दोनशे दहामध्ये तुम्ही खरेदी करू शकतात आणि त्याचे झेरॉक्स काढू शकता तुम्ही मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती, फक्त वाचण्याची गरज नाही. पी डी एफ स्वरूपामध्ये असल्यामुळे त्याचे सर्व तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. जर तुम्हाला घ्यायचे असतील या चारही पाचही विषयांच्या नोट्स जर पाहिजे असतील तर एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती दोनशे दहाचं पेमेंट करा, त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि नोंदणी व मुद्रांक विभागाच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करा. सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, रिप्लाय नक्कीच दिला जाईल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.